नमस्कार. आता थोडा वेळ सगळं बाजूला ठेवा. डोळे हळूच बंद करा आणि एक खोल श्वास घ्या. आजची गोष्ट तुमच्या मनासाठी आहे. एका लहानशा गावात आरव नावाचा एक तरुण राहत होता. तो फार बोलका नव्हता, पण मनात मात्र खूप काही साठवून ठेवणारा होता. दिवसभर काम, लोकांशी बोलणं, जबाबदाऱ्या आणि रात्री एकटेपणा. रात्री जेव्हा सगळं शांत व्हायचं तेव्हा आरवचं मन आणखीनच गोंधळून जायचं. मी योग्य करतोय का? माझं आयुष्य असंच राहील का? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येत असत. एक दिवस तो खूप थकलेला घरी आला. मनानेही आणि शरीरानेही. तो घराच्या अंगणात बसला होता, आकाशाकडे पाहत. तेव्हा त्याची आजी हळूच त्याच्याजवळ आली आणि प्रेमाने म्हणाली, मन खूप थकलंय का रे? आरव काहीच बोलला नाही, फक्त खाली पाहत राहिला. आजी त्याच्या शेजारी बसली आणि म्हणाली, मनालाही विश्रांती लागते, जसं शरीराला झोप लागते तसं. ती पुढे म्हणाली, सगळे प्रश्न आजच सुटले पाहिजेत असं नाही. काही प्रश्न मनात ठेवायचे असतात आणि त्यांना थोडा वेळ द्यायचा असतो.
आरव शांतपणे आजीचं ऐकत होता. आजीने जवळच ठेवलेला दिवा बंद केला आणि आजी म्हणाली, अंधार आला म्हणून घाबरायचं नसतं, कारण सकाळ आपोआप येते. आणि आई म्हणाली, अंधार आला म्हणून घाबरायचं नसतं, कारण सकाळ आपोआप येते. त्या क्षणी आरवला जाणवलं, आपण सतत सगळं नियंत्रणात ठेवायचा प्रयत्न करतो, पण काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. त्या रात्री तो शांतपणे झोपायला गेला. मनात कुठला गोंधळ नव्हता, फक्त शांतता होती आणि हळूहळू त्याला झोप लागली. आज जर तुमचं मन थकलं असेल तर स्वतःला थोडी विश्रांती द्या. सगळं आजच सोडवायचं नसतं. कधी कधी शांत झोप हाच सगळ्यात मोठा उपाय असतो. आता हळूच श्वास घ्या, मन शांत करा. शुभरात्री, गोड स्वप्न.